नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण मागच्याच लेक्चरचा पुढचा भाग पाहणार आहोत. गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळ आपण बघत आहोत, भाग नववा. भारत छोडो आपण बघितलेला आहे पार्श्वभूमी मागच्या लेक्चरमध्ये, तर त्याबद्दलच अधिकची माहिती आपण बघूया. बघा, भारत छोडोची ऐतिहासिक घोषणा. आता वर्धा इथं काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत एक बैठक झाली होती, तर त्या बैठकीमध्ये एक ठराव पास झाला. त्यानुसार काँग्रेस महासमितीच्या खुल्या अधिवेशनात तो ठराव पास करून घेण्यासाठी काँग्रेस महासमितीची बैठक मुंबई येथे सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला भरली. म्हणजे वर्धाच्या आश्रममध्ये जो एक काँग्रेसनं ठराव पास केलेला होता त्याला सर्वानुमती देण्यासाठी काँग्रेसचं एक अधिवेशन मुंबईत सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला भरलं. त्या ठिकाणी मौलाना आझाद हे अधिवेशनाचे काय होते, अध्यक्ष होते. गांधीजींच्या भाषणानंतर छोडो भारतचा ठराव काय झालेला आहे, पंडित नेहरूंनी मांडलेला आहे व पटेल यांनी त्याला अनुमोदन दिलेलं होतं. आठ ऑगस्टला छोडो भारतचा ठराव पास झालेला आहे. त्यानंतर गांधीजींनी जनतेला करावं किंवा मरा असा संदेश दिला. इंग्लिशमध्ये do or die ही घोषणा आपण म्हणतो त्याला. अत्यंत निर्वाणीचा असा इशारा गांधीजींनी जनतेला दिलेला आहे की ही तुमच्या आता एकतर तुम्ही अं ब्रिटिशांना हाकलून तरी घालवा किंवा मग ते तुमच्यावर अत्याचार, जुलूम, जबरदस्ती करत राहतील. या दोन पर्यायांपैकी एक काहीतरी तुम्हाला स्वीकारावं लागेल. त्यामुळेच गांधीजींनी निर्वाणीचा इशारा काय दिलेला आहे, करा किंवा मरा. नऊ ऑगस्टला पहाटेच गांधीजींसह सर्वच काँग्रेस नेत्यांना ब्रिटिशांनी काय केलेलं आहे, अटक केलेली आहे. आता ही अटक केल्यामुळे जनता साहजिकच प्रक्षुब्ध झालेली आहे, तर जनतेला राग आलेला आहे. नऊ ऑगस्टला बनारस, अलाहाबाद, मिरत, मथुरा, पुणे, दिल्ली, मुंबई येथे ब्रिटिशांच्या विरोधात सभा झालेल्या आहेत. म्हणजे महत्वाची जी जी ठिकाणं, शहरं होती त्या सर्व ठिकाणी नऊ ऑगस्टला सभा झालेल्या आहेत. त्याचबरोबर पोलिसांच्या वाहनांवर दगडफेक, शासकीय वाहनांना आगी लावणे, शाळा, कॉलेज व न्यायालयांवरती बहिष्कार टाकणे, गिरण्या बंद ठेवणे या पद्धतीचे प्रकार करण्यात आलेले होते. ब्रिटिशांनी ही चळवळ दडपून टाकण्यासाठी आता काही उपाययोजना नेमले केलेल्या होत्या, त्या आपण उपाययोजना थोडक्यामध्ये पाहूया. पहिलं तर काय केलं ब्रिटिशांनी, काँग्रेस व काँग्रेस संलग्न संघटनांवर बंदी घालून टाकली. हे हे होणं तर साहजिकच होतं. त्यानंतर दुसरं काय केलेलं आहे, सभा, मोर्चे, निदर्शने, भाषणे यावरती देखील बंधनी बंदी घातली गेली गेली आहे. त्यानंतर सेन्सॉर नंतरच बातम्या प्रकाशित करण्याचे बंधन वर्तमानपत्रांवर टाकले गेले आहे. म्हणजे जी विविध वर्तमानपत्रे होती जी या आंदोलनाबद्दल माहिती देणार होती त्याची पूर्वकल्पना ब्रिटिशांना दिल्याशिवाय ती बातमी प्रकाशित केली जाऊ शकत नव्हती. अशा पद्धतीचं सेन्सॉरशिपचं बंधन टाकण्यात आलेलं होतं. त्यानंतर काँग्रेस चळवळीची वार्ता छापणारी वृत्तपत्रे बंद करण्यात आलेली होती. हे देखील महत्वाचे त्यांनी उपाययोजना केली. त्यानंतर वृत्तपत्र नियंत्रण अध्यादेशानंतर शहाण्णव वृत्तपत्रे बंद करण्यात आलेली आहे. बघा किती मोठ्या प्रमाणात त्यांनी वृत्तपत्रांची गळचेपी केलेली आहे. त्यानंतर संशयित व्यक्तीच्या घरावरती धाडी टाकणे, संशयावरून अटक व मारहाण करणे या पद्धतीचे दडपशाहीचे धोरण ब्रिटिशांनी अवलंबलेले होते. त्यानंतर महत्वाचं येते अखिल भारतीय राष्ट्रीय सभा समितीने घोषित केलेला कार्यक्रम. आता या छोडो भारत आंदोलनात अखिल भारतीय राष्ट्रसभा म्हणजेच काँग्रेस समितीने घेतलेला कार्यक्रम कोणता होता ते आपण पाहूया. बघा, नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला गांधींच्या सह सर्व प्रमुख नेत्यांना अटक झाल्यानंतर मुंबईत अखिल भारतीय राष्ट्रसभा समितीच्या काही सदस्य सदस्यांनी गुप्त बैठक घेतली. म्हणजे प्रमुख नेत्यांना तर अटक केली, पण तरी देखील कार्य पुढे चालणं गरजेचं आहे. त्यामुळे जे काही उरलेले नेते होते, सभासद होते, त्यांनी एक गुप्त बैठक घेतलेली आहे आणि तो कार्यक्रम जो होता तो तळागाळापर्यंत, खेड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आता बघा त्या कार्यक्रमात कोणकोणते घटक होते. पहिला तर आहे मिठाचा सत्या मिठाचा कायदा मोडून मीठ तयार करणे, त्यानंतर सरकारी यंत्रणेशी संपूर्णपणे असहकार करणे, त्याचबरोबर सोळा वर्षावरील मुलांनी शिक्षण संस्था सोडून देऊन लढ्यामध्ये या सामील व्हावं असंही ठरलेलं आहे. त्याचबरोबर भारतीय सरकारी अधिकाऱ्यांनी नोकऱ्या सोडाव्यात, पुन्हा लष्करातील भारतीयांनी सरकारी आदेश पाळू नयेत, ब्रिटिशांशी सहकार्य करणाऱ्या संस्थानिकांविरुद्ध प्रजेने क्रांती करावी, त्याचबरोबर स्त्रियांनी आपले कर्तव्य करण्यास पुढे यावे, स्त्रियांनी देखील या आंदोलनात भाग घ्यावा असं त्या कार्यकर्त्यांचं मत होतं. करेंगे या मरेंगे या वृत्तीने लढ्यात सामील व्हावं, म्हणजे अत्यंत द्वेषानं ह्या लढ्यामध्ये सामील व्हावं असं ठरलेलं आहे. धर्म, जात, पंथ, वर्ग हे भेद विसरून या लढ्यात सर्वांनी सामील व्हावं. ठीक आहे. त्याचबरोबर गांधीजी तुरुंगात आहेत तोपर्यंत कोणीही विश्रांती घेऊ नये, अहिंसेचे पालन करावे. म्हणजे हा सत्याग्रह आंदोलन करायचं आहे, पण सर्वात महत्वाचं काय, अहिंसेचं पालन होणं गरजेचं आहे. हे झालं अखिल भारतीय राष्ट्रसभा समितीने घोषित केलेल्या कार्यक्रमाच्या बाबत. आता त्यानंतर न छोडो भारत आंदोलनाचे महत्वाचे तीन टप्पे आहेत, त्यातला पहिला टप्पा आपण पाहूया. छोडो भारतचा पहिला टप्पा तीन टप्प्यामध्ये ही चळवळ, हे आंदोलन राबवलं गेलं. आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यात जनतेची प्रतिक्रिया कशी होती, अत्यंत तीव्र व प्रक्षुब्ध अशी होती. विद्यार्थी, कामगार यांनी मोर्चे काढून छोडो भारतचा नारा अनेक प्रमुख शहरातून दिला. कलकत्ता असेल, मुंबई, पाटणा, नागपूर, अहमदाबाद, त्याचबरोबर बंगलोर आदी शहरात जनता व पोलीस यांच्यात लढाई एक पद्धतीची जुंपलेली होती. ठीक आहे. त्यानंतर जनतेने काय काय केलेलं आहे बघा. रेल्वेचे रूळ उखडणे, टेलिफोनच्या तारा तोडणे, पूल उद्ध्वस्त करणे यासारखे जहाल कार्यक्रम जनतेने हाती घेतलेले. शासन यंत्रणा निकामी करण्याचं काम केलेलं आहे. पहिल्या टक्क्या टप्प्यातील कार्यक्रम पूर्वनियोजित असे नव्हते, त्याला एक सुसंगत अशी दिशा नव्हती. त्यात संघटन व नियोजनाचा अभाव देखील होता. शासकीय कार्यालय, न्यायालय, पोलीस, रेल्वे, टपाल कार्यालय, सरकारी डाक बंगले आदी सत्ता केंद्र ही ग्रामीण भागातील उठावाची केंद्रे होती. म्हणजे जिथं जिथं शासनाची कार्यालय होती त्या सर्व उद्ध्वस्त करणं हे नेमून देण्यात आलं होतं. ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसच्या अखेर उत्स्फूर्त व सामूहिक उठावाला ओहोटी लागली. त्यानंतर अहमदाबाद शहरातील गिरणी कामगारांचा या चळवळीत सहभाग होता, हे विशेष उल्लेखनीय बाब आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील चांदा जिल्ह्यातील म्हणजे चंद्रपूर येथील चिमूर हे गाव तर लष्कराने काय केलेले होते, पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलेले होते. हे झालं पहिल्या टप्प्याबद्दल. म्हणजे पहिला टप्पा हा कसा होता, एकदम जहाल पद्धतीचा होता. त्यानंतर छोडो भारतचा दुसरा टप्पा आपण पाहूया. आता या टप्प्यात काय झालेलं आहे, नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस लाच काही कार्यकर्ते भूमिगत झालेले, अंडरग्राऊंड झालेले. त्यात महत्वाचे नेते कोण होते बघा, अच्युतराव पटवर्धन, अरुणा असफ अली, डॉक्टर लोहिया, सुचेता कृपलानी हे महत्वाचे नेते होते. या नेत्यांनी काय केलेलं आहे, एक मध्यवर्ती समिती स्थापन केली आहे आणि त्या समितीच्या मार्फत कार्यकर्त्यांना गुप्त संदेश देणे, इतर माहिती देणे या पद्धतीचं कामं केली जात होती. स्फोटक द्रव्यांची निर्मिती करून बॉम्ब तयार करणे, शस्त्रास्त्रे तयार करण्याचे प्रशिक्षणही कार्यकर्त्यांना दिले जाईल. देशाच्या निरनिराळ्या भागात ही भूमिगत चळवळ खूपच जोरात होती. म्हणजे हे भूमिगत कार्यकर्ते काय करत होते, जनतेला अ, संदेश कशा पद्धतीने पोहोचल, बॉम्ब निर्माण करण्याची प्रणाली कशा पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचेल या पद्धतीचे कामं करत होते. भूमिगत चळवळीत डॉक्टर राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण असतील, क्रांतिसिंह नाना पाटील या सर्वांचा समावेश होता, पण पंडित नेहरूंचा मात्र समावेश नव्हता. मुंबईत आंदोलनाचे भूमिगत रेडिओ केंद्र स्थापन करण्यात आलेले होते. हे सगळ्यात महत्वाचं आहे. भूमिगत रेडिओ केंद्र मुंबईत स्थापन केलेले. पुढे हे केंद्र कशाने ओळखले जाऊ लागले, काँग्रेस रेडिओ म्हणून हे प्रख्यात पावले. कुमारी उषा मेहता या केंद्र चालवत होत्या. या केंद्रातून डॉक्टर लोहिया, अच्युतराव पटवर्धन यांची भाषणे प्रक्षेपित केली जात. त्याचशिवाय कलकत्ता आणि नेपाळच्या सरहद्दीवर देखील अशी दोन ध्वनी प्रक्षेपण केंद्र स्थापन केलेली होती. स्वतंत्र भारत रेडिओ या नावाने ती सुरू करण्यात आलेली होती. नेत्यांची भाषणे चळवळीची बातमीपत्रे, स्वतंत्र चळवळीची समूह घेत प्रक्षेप त्यावरून केली जात. त्याचबरोबर एकोणीसशे बेचाळीस मध्ये भूमिगत चळवळीत सहभागी होणारे वेगवेगळ्या टोपण नावाने ओळखले जात. आता ह्या भूमिगत चळवळीत जे नेते सामील झालेले होते त्यांना अंडरग्राऊंड राहण्यासाठी आपली जी ओळख आहे ती लपवणे गरजेचे होते, त्यामुळे टोपण नाव त्यांचा वापर केला जात होता. आता उदाहरणार्थ बघा, एस एम जोशी जे होते ते इमाम अली या नावाने ओळखले जात. त्याचबरोबर अच्युतराव पटवर्धन यांना साहेब या नावाने ओळखले जात. अण्णासाहेब सहस्त्रबुद्धे सुंदरलाल या नावाने ओळखले जात. अशा पद्धतीने हे दुसऱ्या टप्प्यामध्ये कार्य केलेलं आहे. आता छोडो भारतचा तिसरा टप्पा, ह्या तिसऱ्या टप्प्याची आपण माहिती घेऊया. बघा, या तिसऱ्या टप्प्यात बिहार, आसाम, मुंबई, संयुक्त प्रांत, बंगाल, मध्य प्रदेश हे प्रांत आघाडीवर होते. या टप्प्यात शासकीय सेवेतील मंडळींनी बॉम्ब तयार करणे आदी शस्त्रास्त्र निर्मितीस पैसा पुरवलेला आहे. म्हणजे सरकारी खात्यामध्ये जी पण मंडळी कामाला होती त्यांनी बॉम्ब निर्मितीसाठी पैसा पुरवण्याचं काम केलेलं आहे. भारतात शासकीय कामे करण्यासाठी प्रतिसरकार स्थापन करण्यात आलं. म्हणजे ब्रिटिशांशी समांतर कार्य करेल या पद्धतीचं एक प्रतिसरकार भारतीयांनी स्वतः स्थापन केलेलं आहे. आता ते आपण पाहूया. बघा, सातारा येथील प्रतिसरकार प्रसिद्ध असत. क्रांतिसिंह नाना पाटील, किसनवीर, डी जी लाड, नागनाथ नायकवडी यांनी हे सरकार काय केलेलं होतं, स्थापन केलेलं होतं. किसनवीर, डी जी लाड, नागनाथ नायकवडी, कामगा कामेगावकर वैद्य, बर्डे गुरुजी यांनी साताऱ्यातील भूमिगत चळवळीत योगदान दिलेलं आहे. हे सरकार बेचिराख करण्यासाठी दोनदा लष्कराला पाचारण करण्यात आले. ठीक आहे. सातारा जिल्ह्यात सहाशे गावात प्रतिसरकार होती. महसूल गोळा करणे, कायदा सुव्यवस्था टिकवणे, न्यायदान करणे, गावगुंड दरोडेखोर यांना शिक्षा करणे ही कामे या सरकारने हाती घेतलेली होती. त्यानंतर प्रतिसरकारने समाज सुधारण्याचे ही काम हाती घेतले. शिक्षण प्रसार, बालविवाहास बंदी, अस्पृश्यता निवारण, ग्रामसफाई, दारूबंदी इत्यादी कामे या सरकारने केली. प्रतिसरकारने जनतेचा विश्वास संपादन केलेला होता. हे प्रतिसरकार मे एकोणीसशे शेहेचाळीस पर्यंत अस्तित्वात होते. आता या प्रतिसरकारबद्दल बघा, गांधीजी, नेहरू, अशोक मेहता यांनी काय केलेलं आहे, स्तुती केलेलं आहे. म्हणजे साताऱ्याचं हे प्रतिसरकार एकदम चांगल्या पद्धतीने जनतेसाठी काम केल्यामुळे प्रसिद्धीला पावलेलं होतं. त्याच पद्धतीनं बंगाल प्रांतात मेदिनापूर जिल्ह्यात ही एक प्रतिसरकार अस्तित्वात आलेलं होतं. या सरकारचे न्याय खाते विशेष गाजले. चोर व दरोडेखोरांवर दहशत बसवणे, चक्रीवादळ व दुष्काळाच्या संकटात सापडलेल्यांना मदत करणे या पद्धतीचं काम बंगालच्या प्रतिसरकारने केलं. त्याच पद्धतीचं अजून एक प्रतिसरकार उत्तर प्रदेशात एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला स्थापन झालेलं होतं. ते बलिया या ठिकाणी स्थापन झालेलं प्रतिसरकार होतं.
तसेच चौथं प्रति सरकार बिहारमधील भागलपूर जिल्ह्यातही काही गावात ब्रिटिश शासकीय यंत्रणा संपुष्टात आणून सर्व ग्राम रक्षा दल स्वतंत्र ग्राम सरकारे स्थापन करण्यात आलेली होती. छोडो भारत आंदोलन व त्या अंतर्गत भूमिगत चळवळीमुळे ब्रिटिश सरकारने ताठरपणाची भूमिका घेतली. म्हणजे हे आंदोलन दडपून टाकण्याची भूमिका ब्रिटिश सरकारची होती. आता हे छोडो भारत आंदोलन पूर्ण भारतभर पसरल्यानंतर त्याचे काही परिणाम झालेले आहे भारतीयांवरती किंवा त्याचं काही महत्व आहे आपल्या स्वातंत्र्य चळवळीत, ते आपण थोडक्यामध्ये पाहूया. आधुनिक भारताच्या इतिहासात या आंदोलनाला अत्यंत महत्वाचे असे स्थान आहे. ठीक आहे. जयप्रकाश नारायण यांच्या मते एकोणीसशे सतरा मध्ये आधुनिक भारताच्या इतिहासात या आंदोलनाला ठीक आहे जयप्रकाश नारायण यांच्या मते एकोणीसशे सतरा मध्ये रशियात झालेल्या क्रांतीला रशियात जे स्थान आहे तेच स्थान हिंदुस्थानच्या इतिहासात एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीला आहे. म्हणजे रशियामध्ये रशियन क्रांती ज्या पद्धतीनं मानली जाते त्या पद्धतीनं भारताच्या इतिहासामध्ये या आंदोलनाला महत्व आहे असं कोणाचं मत होतं? जयप्रकाश नारायण यांचं मत होतं. ठीक आहे. बघा, पहिला मुद्दा तर आहे या आंदोलनाने मुस्लिम लीग सोडून सर्व राजकीय पक्षांना, अपक्षांना व सामाजिक गटांना काँग्रेसच्या पाठीमागे उभे केले. म्हणजे मुस्लिम लीग वगळता बाकी सर्व पक्ष आणि अपक्ष या आंदोलनाच्या मागे होते. चले जाव आंदोलन हे संपूर्ण स्वातंत्र्याच्या मागणीवरती एकमत ठरले, सर्वांचं एकमत ठरलेलं आहे. म्हणजे या आंदोलनाच्या अगोदर जेवढी जेवढी आंदोलने झाले त्यात विशेषतः त्यांचं मागणी काय असायची, साम्राज्याच्या अंतर्गत स्वातंत्र्य. पण चले जाव आंदोलनामध्ये सर्वांचं एकमत काय ठरलं की पूर्ण स्वातंत्र्य हे त्यांचं मत होतं. त्यानंतर तुरुंगातील राजबंद्यांच्या सहाय्यासाठी आर्थिक कायदेविषयक मदत देण्यासाठी लोक पुढे आलेले आहेत. त्याचबरोबर पुढे इसवी सन एकोणीसशे वीस एकोणीसशे तीस च्या चळवळीपेक्षा या चळवळीने म्हणजे छोडो भारतने राष्ट्रप्रेम, स्वार्थत्याग, राष्ट्रनिष्ठेची भावना अधिक व्यापक प्रमाणात पसरवलेली आहे. पुढे ब्रिटिशांच्या दडपशाहीमुळे त्यांच्या प्रती भारतीयांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. त्यानंतर भारतात फार काळ राज्य करणे कठीण आहे हे ब्रिटिशांच्या लक्षात आले, कारण पोलीस नौदलात राष्ट्रनिष्ठेला तडा गेलेला आहे. डायरेक्ट पोलिसांनी नौदलाने उठाव करण्याचं ठरवल्यामुळे ब्रिटिशांची जी सैन्य शक्ती होती तीच त्यांच्या विरोधात गेल्यामुळे ब्रिटिशांना कळून चुकलेलं आहे की आता भारतामध्ये राज्य करणं हे आपल्याला अं इतकंसं सोपं ठरणार नाही. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीमुळे आझाद हिंद सेनेच्या भावी कामगिरीची पार्श्वभूमी तयार झालेली आहे. म्हणजे एकोणीसशे बेचाळीस हे छोडो भारत आंदोलन हेच आझाद हिंद सेनेच्या निर्मितीमागचं एक कारण ठरलं. त्याचबरोबर सरकारचे नीतिधैर्य खचले, कारण लष्कर, नौदल हेच स्वातंत्र्य चळवळीला अनुकूल बनलेले होते. म्हणजे <clears throat> भारतामध्ये स्वातंत्र्यासाठी लष्कर आणि नौदलच पाठबळ देऊ देऊ लागलेले होते, जे की ब्रिटिशांच्या विरोधात गेलेलं होतं. फेब्रुवारी एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये मुंबईत नौदल सैनिकांचे बंड झाले. त्याबद्दल आपण नंतर डिटेलमध्ये माहिती घेऊ. या सर्व पार्श्वभूमीवर ब्रिटनचे पंतप्रधान ॲटली यांनी वीस फेब्रुवारी एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारत सोडून जाण्याचा आपला ऐतिहासिक निर्णय जाहीर केला. कारण हे सर्व आता ब्रिटिशांनाच कळून चुकलेलं होतं. महायुद्धामध्ये देखील त्यांची सैन्य शक्ती बरीच कामी आलेली होती. भारतामध्ये त्यांना आपला जम बसवणं आणि राज्यकारभार करणं अवघड जाणार हे त्यांना कळून चकलं चुकलं. त्यामुळेच ब्रिटिशचे पंतप्रधान त्यावेळचे जे ॲटली होते त्यांनी भारतातून निघून जाण्याचा एक तारीख, डेडलाईन ठरवलेली आहे. वीस फेब्रुवारी एकोणीसशे शेहेचाळीस ला त्यांनी काय केलेलं आहे, ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याचबरोबर या चळवळीमुळे भारतीय जनमानसात मोठी क्रांती घडवून आणली. पुढे भूमिगत आंदोलनाची आवश्यकता महत्वाची आहे ही बाब चळवळीने सिद्ध केली. लोहिया असतील, जयप्रकाश नारायण, अच्युतराव पटवर्धन, अरुणा असफ अली हे महत्वाचे नेते या चळवळीचे राहिलेले आहेत. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण छोडो भारत आंदोलनाची पार्श्वभूमी थोडक्यात बघितली, त्यानंतर प्रतिसरकारे बघितली आणि त्या आंदोलनाचे महत्व देखील आपण बघितलेलं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये इतकंच. पुढच्या लेक्चरमध्ये आपण गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळीचा पुढचा भाग पाहणार आहोत. धन्यवाद.